नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique academy आपलं स्वागत आहे. आपण आपला जो उपक्रम आहे तो कंटिन्यू करतोय आणि आजचा आपला जो टॉपिक आहे तो म्हणजे चॅरिटी आणि समाजातील विषमता. आता तुम्हाला दिसते की समाज समाज म्हणल्यावर तुम्हाला लगेचच तो जोडता आला पाहिजे. सामान्य अध्ययन पेपर क्रमांक एक, तुमचा जो जी एस चा विषय आहे त्या अनुषंगाने हा विषय आपण बघायचा आहे. हा मुद्दाम मुद्दाम म्हणून टॉपिक घेतलाय कारण या अनुषंगाने ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या आपल्याला या ठिकाणी निमित्तानं अभ्यासाला मिळतात. आता हा विषय चर्चेत आहे कारण जे वॉरन बफेट, जे तुम्हाला माहिती आहे की प्रसिद्ध व्यक्ती आहेत, प्रसिद्ध अब्जाधीश, यांनी आपली संपत्ती चॅरिटीसाठी देण्याचे वचन पाळलं आहे. त्यामुळे समाजासाठी नक्की व्यक्तीचे योगदान आणि जबाबदारी याविषयी चर्चा व्हायला लागली. म्हणजे थोडक्यात तुम्हाला दोन शब्द यातनं दिसतात की काय दिसतात की व्यक्ती व्यक्ती आणि समाज, व्यक्ती आणि समाज. आता जेव्हा आपण असं म्हणतो की जेव्हा व्यक्तीनं एखादं चांगलं कार्य केलं किंवा एखाद्या व्यक्तीनं मोठं यश मिळवलं, ते यश फक्त व्यक्तीचंच असतं, ते यश फक्त व्यक्तीचंच असतं. व्यक्तीच्या काही गुणांमुळं, कौशल्यामुळं, हुशारीमुळं, चातुर्यामुळं व्यक्तीनं ते यश मिळवलेलं आहे. तेव्हा आपण असं जेव्हा म्हणतो तेव्हा आपण म्हणतो की असं जे अशी जी फिलॉसॉफी आहे त्याला आपण म्हणतो की ती उदारमतवादाची फिलॉसॉफी आहे. उदारमतवाद म्हणजे मी जे काही यश मिळवलेलं आहे त्या यशामध्ये फक्त माझं योगदान आहे, बाकी कुणाचंही योगदान नाही. असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ती उदारमतवादी विचारसरणी आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन आपण त्याला म्हणूया की ती व्यक्तिवादी विचारसरणी आहे. ती विचारसरणी कशी आहे? व्यक्तिवादी विचारसरणी आहे. आता ह्याच्या उलट जर आपण बघितलं की जेव्हा आम्ही म्हणतो की मला जे काही यश मिळाले किंवा जे काही मी प्राप्त केले, जे काही स्किल प्राप्त केले त्यामध्ये माझं योगदान आहे हे बरोबर आहे, मात्र त्याबरोबर समाजा समाजाचं देखील काहीतरी योगदान आहे असं जेव्हा मी मान्य करतो तेव्हा त्याला आपण म्हणतो समुदायवाद. तेव्हा त्याला आपण म्हणतो समुदायवाद. म्हणजे मला जे काही यश मिळालंय ते त्यामध्ये समाजाचं काहीतरी योगदान आहे. आता माझा जन्म झाला, मी समाजामध्ये वाढलो, समाजाची संस्कृती इतर सगळ्या गोष्टी मी आत्मसात केल्या, समाजातील इतर घटकांना काहीतरी योगदान दिलं आणि म्हणून मी हे यश मिळवू शकलो आणि त्याला म्हणून त्याला आपण म्हणलं समुदायवाद. म्हणजे इथं जो आहे व्यक्तीला वेगळं वेगळं बघितलं जात नाही, वेगळ्याला पृथक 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 आपण म्हणतो, व्यक्तीला बघितलं जात नाही, वेगळी वेगळी व्यक्ती असं बघितलं जात नाही, तर व्यक्तीला बघताना कसं बघितलं जातं, पूर्ण समाजातील घटक म्हणून बघितलं जातं आणि समाजाचं त्याच्या यशामध्ये काहीतरी योगदान आहे हे मान्य केलं जातं. आता या अनुषंगाने आपण थोडासा हा टॉपिक बघायचा आहे. कन्सेप्ट तुम्हाला समजली, व्यक्तिवाद आणि समुदायवाद. व्यक्तिवाद त्याला जोडून उदारमतवाद आपण बघितलं, उदारमतवाद व्यक्तिवाद एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला आपण बघितलं समुदायवाद. आता ठीक आहे, आता हा जो विषय आहे तो काय, संपत्ती ज्यांनी डोनेट केली आहे, वचन पाळले आणि म्हणून व्यक्तीचे योगदान आणि जबाबदारी याविषयीचं हे आता चर्चा आपण करूया. आता बघूया या आर्टिकलमध्ये काय म्हणले.
तर चॅरिटी करायची म्हणजे का करायची, त्याच्या पाठीमागे काय तत्वज्ञान आहे? तर संपत्तीचा उपयोग हा समाजामध्ये समान संधी निर्माण करण्यासाठी करायला हवा, हा त्यातला पहिला युक्तिवाद आहे. का आपल्या संपत्तीमुळे समाजामध्ये काय निर्माण होईल, संधी निर्माण होईल, या हा त्याच्यामधला पहिला युक्तिवाद. ठीक आहे. दुसरा, एखादी व्यक्ती श्रीमंत होण्यामागे त्या व्यक्तीचे नशीब किंवा लक महत्वपूर्ण भूमिका बजावते. म्हणजे बघा, एखादी व्यक्ती श्रीमंत आहे म्हणजे कसं श्रीमंत झाली, बरोबर आहे. व्यक्तिवाद काय म्हणणार, मी माझ्या कौशल्यानं काय झालो, श्रीमंत झालो. म्हणजे माझं काहीतरी स्किल होतं, माझं काहीतरी हुशारी होती, माझी माझी काही चातुर्य होतं, त्यामुळं मी त्याच्यावर काम केलं आणि मी श्रीमंत झालो. मात्र इथं काय दिसतंय, दुसरा एक आयाम आहे की नशिबाचा. आता व्यक्ती कुठं जन्माला येणार, कुठल्या कुटुंबामध्ये येणार, कुठल्या समाजामध्ये येणार, कुठल्या देशामध्ये येणार, हे काय आपण डिसाईड करतो का? नाही करत. म्हणून त्याला काय म्हणलंय, हे काय आहे, हा नशिबाचा भाग आहे. म्हणून तुम्ही ज्या कुटुंबामध्ये, ज्या समाजामध्ये, ज्या वातावरणामध्ये, ज्या देशामध्ये जन्माला येता त्यानुसार तुम्हाला पोषक स्थिती निर्माण होते. आणि म्हणूनच त्याला काय म्हणलंय, लक म्हणलेलं आहे, नशीब म्हणलेलं आहे. म्हणून फक्त तुम्ही स्वतः काय करू नका, यश घेऊ नका. हा यातला दुसरा युक्तिवाद आपण म्हणू शकतो. तिसरा, त्यामुळे कमी नशीबवान असणाऱ्या समाजातील लोकांसाठी संबंधित श्रीमंत व्यक्तीची जबाबदारी वाढते. जबाबदारी कुणाची? श्रीमंत व्यक्तीची. कशा संदर्भात? कारण तुम्हाला काही कंडिशन्स, तुम्हाला अशा काही पोषक स्थिती मिळाल्या आणि त्यामुळे तुम्ही श्रीमंत होऊ शकला. मग तुम्ही हे मान्य करा, हे तुमचं नशीब आहे काही प्रमाणामध्ये मान्य करा, आणि ज्या कमी नशीबवान ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय करा, योगदान द्या. हा त्याच्या पाठीमागची, ही त्याच्या पाठीमागची तात्विक अशी काय आहे, पार्श्वभूमी आहे. हे सगळं आपण समाजाच्या अनुषंगानं बघतोय. समाज ज्याला आपण म्हणतो सोसायटी. ठीक आहे, आता पुढे चला. आता आता आपण जे बघितलं की तुम्ही कुठं जन्माला आला वगैरे, यालाच काय शब्द आहे, नशिबाचा समतावाद. आणि म्हणून तुम्ही काय करा म्हणलं, श्रीमंत जर असेल तर त्यानं गरिबांच्या उत्थानासाठी काय केलं पाहिजे, प्रयत्न केले पाहिजेत. आणि गरिबाच्या उत्थानासाठी प्रयत्न करण्याचं एक माध्यम काय म्हटलंय आपण, चॅरिटी. या संकल्पनेनुसार कोणत्याही व्यक्तीने आपल्या वाईट नशिबामुळे असमानतेच्या परिणामांचा परिणामांना भोगू नये यासाठी हस्तक्षेप आवश्यक आहे. मगाशी सांगितलं त्याचाच तो हा विस्तार आहे. आता याचं उदाहरण तुम्हाला दिसतंय का, तर अमेरिकेचं उदाहरण बघा. अमेरिकेमध्ये श्वेतवर्णीय आणि कृष्णवर्णीय असे दोन काहीतरी समाज आहेत. आता यामध्ये श्वेतवर्णीय कुटुंबामधील लोकांना एक ऍडेड ऍडव्हान्टेज मिळतो, कारण काय, त्या तुलनेमध्ये कृष्णवर्णीय जो समाज आहे त्यांचा विकास झालेला नाही. म्हणूनच ते काय म्हणले बघा, अमेरिकेतील श्वेतवर्णीय कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या व्यक्तीकडे कृष्णवर्णीय कुटुंबात जन्माला आलेल्या व्यक्तीपेक्षा अधिकची संधी म्हणले बघा, ऑपॉर्च्युनिटी. काय म्हणलंय, ऑपॉर्च्युनिटी, अधिकची संधी आहे बघा.
अत्यंत बरोबर आहे. आता ह्या सगळ्याचं भारतीय समाजामध्ये जर आपण उपयोजन केलं तर आपल्याला काय दिसतंय की भारतामध्ये देखील उपयोजन करता येऊ शकते की बाबा ब्राह्मण कुटुंबात जन्माला आलेली व्यक्ती आणि दलित कुटुंबामध्ये जन्माला आलेली व्यक्ती यांचं जर आपण कंपॅरिझन केलं तर संधीची जे आपण म्हणू, काय म्हणू, संधीची द्वारे कुणाला खुली आहेत आधी आधी तर आपण ब्राह्मणांना खुली आहेत असं म्हणू शकतो. तुलनेमध्ये दलित कुटुंबाला काय आहेत, संधी कमी आहे. आता यामध्ये काय आहे तर ऐतिहासिक झालेला अन्याय आणि म्हणून त्याला आपण आता लागू केलेलं कुठलं आरक्षणाचं तत्व, सामाजिक न्यायाचं तत्व, सकारात्मक भेदभावाचं तत्व या अनुषंगाने या सगळ्या कन्सेप्ट आपल्याला बघायचे. आता म्हणून आपण ह्याच्यावर मात करण्यासाठी आपण इथे काय राबवले, सामाजिक न्यायाचं तत्व राबवलेलं आहे. आता या विषयाच्या अनुषंगाने विषय फक्त हा लक्षात घ्या, अमेरिकेचा आणि भारतीय उपयोजन म्हटलं की आपण हे उदाहरण देऊ शकतो. ठीक आहे. आता हे बरोबर आहे, चॅरिटी तुम्ही केली पाहिजे, कारण आपण त्याची कन्सेप्च्युअल बाजू बघितली, व्यक्तिवाद, उदारमतवाद वर्सेस समुदायवाद. समाजाप्रती तुमचं काहीतरी देणं आहे, का देणं आहे ते आपण बघितलं, कारण तुमच्यामध्ये समाजाचं योगदान आहे म्हणून तुम्ही समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. हा युक्तिवाद क्रमांक एक. युक्तिवाद क्रमांक दोन आपण नशिबाचा बघितला, नशिबाचा समतावाद बघितला, त्यांचं नशीब नाही म्हणून त्यांना मिळालं नाही, तुमचं नशीब होतं म्हणून तुम्हाला मिळालं आणि म्हणून तुम्ही समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि काय केलं पाहिजे त्यातलाच एक ऍप्लिकेशन बघितलं, चॅरिटी. आता अजून थोडं हे सगळं बरोबर आहे, मात्र तुम्ही चॅरिटी करत असला मात्र चॅरिटी करताना तुमच्याकडे जी संपत्ती आहे ती कुठून आली आहे, तुमच्याकडे जे उत्पन्न आले ते कुठून आले, म्हणून काय म्हटले की चॅरिटी करणे हे योग्य आहे, मात्र मिळवलेली संपत्ती योग्य मार्गाने मिळवली आहे का याची पडताळणी देखील तुम्ही केली पाहिजे. दुसरी गोष्ट, संपत्तीचं अशा प्रकारे केंद्रीकरण होण्यासाठी ज्या प्रक्रिया जबाबदार आहेत त्याचं काय करायचं? तुम्ही चॅरिटीच्या नावाखाली सगळं खपवून घेणार आहे का? बुवा आमच्याकडे एवढा पैसा आणि आम्ही चॅरिटी करतोय, आम्ही का समाजाचं हित बघतोय असं म्हणून हा प्रश्न सुटणार नाहीये. मुळात तुमच्याकडे संपत्तीचं केंद्रीकरण होतंय आणि म्हणून ही विषमता कमी करायला तुम्ही काय उपाययोजना राबवताय हे देखील आपण बघितलं पाहिजे. ही दुसरी बाजू आपण बघतोय, विषमता कमी करायला. आता मध्यंतरी वर्ल्ड इनइक्वालिटी लॅब नावाचा रिपोर्ट होता, जगाच्या अनुषंगाने आणि भारताच्या अनुषंगाने तिथं काही निरीक्षणं नोंदवली. आपण बुलेटिन मध्ये world inequality lab detail cover केलाय, कुठल्या तरी मॅगझिन मध्ये तुम्ही इंडेक्स बघू शकता, त्यातून तो विषय तुम्ही वाचू शकता. वर्ल्ड इनइक्वालिटी लॅबचा हा तो रिपोर्ट आहे. आता विषमता कमी करायला प्रयत्न केला पाहिजे, मग तुम्ही नुसतं चॅरिटी करताय म्हणून या संकल्पनेकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढं संपत्तीचं केंद्रीकरण होण्यामध्ये शासनाची धोरणे आणि जबाबदारी संस्था यांची भूमिका देखील पडताळली पाहिजे. आता विषमता निर्माण होतीये, विषमता निर्माण होण्यामध्ये शासनाचे धोरणे जबाबदार आहेत का? मग जबाबदार असतील तर तुम्ही काय वेगळे धोरणं राबवताय या अनुषंगाने. आता उदाहरणार्थ बघा, अनेकदा आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आपण उखाजा, जसं आपण म्हणतो उदारीकरण, खाजगीकरण, जागतिकीकरण, ही धोरणं आपण स्वीकारली. मात्र याची एक दुसरी काळी बाजू काय आहे की ज्यामध्ये काही समाज समाजातील काही लोकांची मोबिलिटी वाढली. मोबिलिटी वाढली म्हणजे काय, <coughs> मध्यम वर्गाचा उदय झाला, काही लोकांना फायदा झाला, मग त्यातनं I T class उदयास आला, त्यांना खूप फायदा झाला, त्यांची पॅकेजेस वाढली. मात्र जो इतर समाज आहे तो पाठीमागे पडला आणि मग त्यामुळे विषमता वाढली. मग यामध्ये सरकारचं धोरण आहे का? आपण उखाच्या धोरण स्वीकारलं म्हणजेच काय, शासनानं धोरण स्वीकारलं आणि त्या धोरणांमुळे काय निर्माण झाली, विषमता निर्माण झाली. मग ती विषमता जर निर्माण झाली असेल तर ती दूर करण्यासाठी शासन काय करतंय का, या भारतीय चौकटीतनं देखील तुम्हाला या विषयाकडे बघता येऊ शकतं. बघा, अत्यंत महत्वपूर्ण तुम्हाला भारतीय जो आयाम आहे तो या ठिकाणी मी जोडून दाखवला. चला आता पुढे चला. आता अजून काही उदाहरणं. उदाहरणार्थ बाबा अमेझॉनच्या मालकाने अनेकदा चॅरिटी केल्याचं दिसून येतं, आपल्याला माहिती आहे. आता मात्र ही चॅरिटी केली म्हणजे त्यांनी इतर प्रश्नांना प्रश्नांना सोडून द्यायचा असं आहे का? चॅरिटी केली आहे मग तिथं काम कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या गिग वर्करचं काय? गिग वर्कर नवीन शब्द आला. What do you mean by gig worker? Gig worker हे प्लॅटफॉर्म वर्कर पण आहेत. म्हणजे काय, उदाहरणार्थ अमेझॉन मध्ये काम करणारे, स्विगीमध्ये काम करणारे, झोमॅटोमध्ये काम करणारे, की जे प्लॅटफॉर्मवर आधारित आहेत, ऍप्लिकेशनवर आधारित आहेत, अशा कामगारांना अशा कामगारांना आपण म्हणतो की विमाची सोय नाही, पेन्शनची सोय नाही, ठराविक उत्पन्नाची हमी नाही. मग अशा लोकांना आपण म्हणतो गिग वर्कर. आता यांनी चॅरिटी केली आहे म्हणून गिग वर्करच्या शोषणाकडे दुर्लक्ष करून चालणार आहे का आपल्याला? नाही. म्हणून ही बाजू तुम्ही दुर्लक्ष दुर्लक्षित करू नका असं या ठिकाणी आर्टिकलचं म्हणणं आहे. आता मायक्रोसॉफ्ट, गुगल यासारख्या गुगल नावाच्या कंपन्या आहेत त्या पण चॅरिटी करतात. मात्र यांनी जर मोनोपॉली निर्माण केली, त्यांनी जर मोनोपॉली निर्माण केली तर मग ते चांगलं म्हणता येईल का? असं आपण म्हणू शकतो का मायक्रोसॉफ्ट चांगली आहे, गुगल चांगली आहे कारण त्यांनी खूप चॅरिटी केली? अरे पण त्यांनी मोनोपॉली निर्माण केली, याकडे तुम्ही कसं दुर्लक्ष करताय? मोनोपॉली म्हणजे काय, तर आपण म्हणू एकाधिकारशाही निर्माण केली, एकाधिकारशाही. मग ह्याच्याकडे तुम्ही कसं दुर्लक्ष कराल? आता हे जे क्लासिक एक्झाम्पल बघा, क्लासिक एक्झाम्पल एक सांगितलं जातं. उदाहरणार्थ बघा, सध्या जिओ जे आहे, जिओ जिओनं सुरुवातीला काय केलं, जिओनं सुरुवातीला रेट पाडले, रेट पाडले की नाही, त्यामुळे इतर कंपन्या बंद पडल्या, इतर कंपन्या बंद पडल्या, इतर कंपन्या डब घाईला आल्या. आता इतर कंपन्या डब घाईला आल्या आणि त्यांनी आता रेट वाढवायला सुरुवात केली. मग ती आता काय निर्माण झाली, जिओची मोनोपॉली निर्माण झाली. लक्षात येते का? मग ह्याच्याकडे तुम्ही कसं दुर्लक्ष कराल? तुम्ही म्हणाल का जिओनं खूप काय केलं, चॅरिटी केली म्हणून तुम्ही ह्याच्याकडे दुर्लक्ष करा? नाही. मग ह्याच्याकडे आपल्याला काय केलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. हा या ठिकाणी मुद्दा. ठीक आहे. अं, तिसरी गोष्ट, अशी असमानता निर्माण होऊ नये म्हणून नियमनात्मक संस्थांचं अपयश आहे. म्हणजे आता नियमनात्मक संस्थांनी काय केलं पाहिजे होतं, अतिरिक्त हस्तक्षेप करायला पाहिजे होता, नियमन करायला पाहिजे होतं. आता इथंच आता आपण उदाहरण घेतलं मोनोपॉलीचं, जिओचं. जिओचं आपण म्हणलं इथं कुणी सक्रिय भूमिका बजावायला पाहिजे होती भारतामध्ये, तर कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया, ज्याला आपण म्हणतो सीसीआय, इंग्लिशमध्ये त्याला कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया आणि मराठीमध्ये त्याला आपण त्याचं भाषांतर करताना स्पर्धा आयोग करतो किंवा प्रतिस्पर्धा आयोग करतो. मग ह्यांनी जर योग्य वेळी जर भूमिका बजावली असती तर मात्र आजची परिस्थिती निर्माण झाली नसती. पण ह्याला पण काउंटर आर्ग्युमेंट असं आहे की कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाचं म्हणणं काय होतं त्यावेळी की बाबा किमती कमी होत आहेत, ग्राहकांना फायदा होतोय, म्हणून आम्ही काही हस्तक्षेप केला नाही. मात्र आता काय होतंय, किमती वाढायला सुरुवात झाली. मग हे सगळं कसलं आहे, हा विषय कशाचा आहे, हा नियमनात्मक संस्था ज्या रेग्युलेटरी बॉडीज आहेत त्यांच्या हस्तक्षेपाचा विषय हा आपल्याला इतर बाजू म्हणून या ठिकाणी बघता येईल. चला पुढे चला. भारतामध्ये तुम्हाला मगाशी सांगितलं की भारतामध्ये अशा प्रकारे आपण करतो का सकारात्मक कारवाई, ज्याला आपण म्हणतो आरक्षणाचं तत्व, सकारात्मक कार्यवाही ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन म्हणतात. पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन म्हणजे इक्विटी, समता या तत्वाचे पालन भारतामध्ये केलं जातं, त्याला आपण म्हणतो भरीव प्रकारची समानता. म्हणजे हे कसं, आता आपल्यामध्ये कसं आहे, आता तुम्हाला माहिती आहे आर्टिकल फोर्टीन आहे, त्यामध्ये काय सगळ्यांना समानतेचा हक्क आहे. मग तुम्ही म्हणाल आरक्षणाचं तत्व तुम्ही जर अवलंबलं तरी आर्टिकल फोर्टीनचा भंग होत नाही का? तर भंग होत नाही. का भंग होत नाही? तर आपण त्याला आपण काय म्हणले, आपली समानता नुसती कशी आहे, तांत्रिक स्वरूपाची समानता आहे का? नाही, तर आपली भरीव प्रकारची आहे. भरीव प्रकारची आहे म्हणजे कशी आहे, आपली सबस्टॅन्शियल प्रकारची आहे. सबस्टॅन्शियल प्रकारची समानता आहे, त्याला आपण काय म्हणू, इक्विटी, समता असं देखील म्हणतो. म्हणून आर्ट आरक्षण तुम्ही दिलं म्हणजे आर्टिकल फोर्टीनचा भंग झाला का? नाही. का नाही झाला? कारण आपली समानता भरीव प्रकारची आहे. भारतामध्ये सामाजिक न्याय या तत्वाचं देखील, ज्याला आपण म्हणतो SocialJustice, या तत्वाचं पालन केलं जातं. बघा, आपला जो मूळचा विषय होता तो चॅरिटी, चॅरिटी मधनं तो विषय आपण व्यक्तिवादाला जोडला, उदारमतवादाला जोडला, समुदायवादाला जोडला. त्यानंतर आपण आलो चॅरिटीचं कसे परिणाम होतात किंवा चॅरिटी का केली पाहिजे, नंतर नशिबापर्यंत येऊन गेलो. नशिबाचा आपण काय बघितलं, समतावाद बघितला. मात्र चॅरिटी तुम्ही करताय, मग संपत्ती तुम्ही योग्य मार्गाने मिळवली का? आता चॅरिटी करताय म्हणून तुमच्या इतर गोष्टींकडे आम्ही दुर्लक्ष करायचं का, त्याबाबत पण आपण म्हणलं. भारतासंदर्भात आपण इक्वॅलिटी, इक्विटी आणि जस्टिस या अनुषंगाने आपण या गोष्टी बघितल्या, इक्वॅलिटी, इक्विटी आणि जस्टिस, ते तुम्हाला भारतीय संदर्भामध्ये त्याचं उपयोजन करून दाखवलेलं आहे. विषय भारतीय समाजाचा आहे, ऍप्लिकेशन आपल्याला G S one, G S two मध्ये करता येईल. ह्याच्याही पुढे जाऊन तुम्हाला निबंधामध्ये अशा प्रकारचं आर्ग्युमेंट करताना उपयोग होऊ शकतो. हा विषय समजतोय का बघा, बुलेटिन मध्ये आपण व्यापकरित्या हा कव्हर केलाय. अधिक माहितीसाठी बुलेटिन वाचा. धन्यवाद.